कंसचाणूरमर्दनं देवकी परमानन्दं गुरुं गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वर गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. ब्रह्मसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तन्नमामि. श्री गुरुदेव. शुभं भवतु, शुभं भवतु.
शिक्षक, पालक आणि माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, सर्वांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. गुरुपौर्णिमा म्हणजे गुरूंचा सन्मान करण्याचा खास दिवस. गुरु म्हणजे आपल्याला शिकवणारे, समजवणारे आणि चांगला मार्ग.
व सावता माळी हे सर्व संत घरा कुंभाराच्या गेले. संत येती घरा तोची दिवाळी दसरा असे समजून कुंभाराने त्यांचे स्वागत केले, त्यांना वंदन केले, हात पाय धुवायला पाणी दिले, बसायला आसने घातली. सर्व संत त्या आसनावर शांत बसले. पण छोटी मुक्ता इकडे तिकडे फिरू लागली. तिने एक नवीन वस्तू दिसली. तिने ती हातात घेतली व गोरोबा काकांना विचारले, काका, हे काय आहे? गोरोबांनी सांगितले, बाळ, याला थापटणे म्हणतात. मुक्ताने विचारले, याचा काय उपयोग? गोरोबा म्हणाले, बाळ, मी कुंभार आहे, मी मडकी बनवतो. मडकी तयार झाल्यावर ती कच्ची आहे की पक्की हे मला हे थापटणे त्या मडक्यावर मारले की कळते. मग मुक्ताने विचारले, मग काका, त्या विठ्ठलाने जी आमची मडकी तयार केली आहे ती कच्ची आहे की पक्की हे तुमच्या थापटण्याने कळणार का?
गोरोबा म्हणाले, होय करणार की. मुक्ता म्हणाली, चला तर बघूया. गोरोबा म्हणाले, बरं आहे, बघूया. पहिल्यांदा गोरोबांनी थापडणे निवृत्तीच्या टाळक्यावर मारले. निवृत्तीच ते देवाचा प्रसाद असे समजून गप्प राहिले.
अमरेंद्र, क्या चल रहा है?
मग मग थापडणे ज्ञानदेवांच्या मस्तकावर मारले. ज्ञानियांचे राजेच ते ऊ की चू न करता गप्प राहिले. सोपान सुद्धा गप्प राहिले. सावतामाईने सुद्धा तोंडातला प्र काढला नाही. शेवटी आली नामदेवांची पाळी. नामदेव उभे राहिले व म्हणाले, थांबा, माझ्या मस्तकावर मारू नका, मला हा मार सहन होणार नाही. हे ऐकताच मुक्ता म्हणाली, काका, नामदेवांचे हे मडके कच्चे आहे नाही का? गोरोबा म्हणाले, होय ग होय. सर्व संतही हसू लागले. नामदेवांना राग आला. ती चिमुरडी मुक्ता माझे मडके कच्चे म्हणते आणि हे सर्व संत होकार देतात, हसतात, माझी चेष्टा करतात. नामदेव असेच धावत रडत पांडुरंगाकडे गेले. देवाच्या चरणांना मिठी मारून विचारू लागले, देवा, माझे मडके कच्चे आहेत का? ती चिमुरडी मुक्ता माझे मडके कच्चे म्हणते आणि हे सर्व संत हसतात, होकार देतात, माझी चेष्टा करतात. खरं तर देवा, माझं एकट्याचंच मडकं पक्कं, कारण देवा तुम्ही फक्त माझ्याशीच बोलतात, आणखी कुणाशी नाही. तुम्ही फक्त माझ्या हातचा नैवेद्य खातात, आणखी कुणाशी नाही. आणि ती चिमुरडी मुक्ता माझे मडके कच्चे म्हणते. देवा तुम्हीच सांगा, माझे मडके कच्चे आहे की पक्के? पांडुरंग म्हणाले, नाम्या, तू देव पाहिला आहेस, पण तुला अजून देव कळला नाही. असाच आवंढ्या नागनाथला जा, तेथे तुला सद्गुरू भेटतील. त्यांना शरण जा, त्यांचे शरण धर व तुझे मडके पक्के कर. सद्गुरू वाचून सापडे ना सोया, धरावे ते पाय आधी आधी. धन्यवाद.
शुभं भवतु, शुभं भवतु.
आज गुरुपौर्णिमा आहे आणि या गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं आपले गुरु, आपल्या गुरूंचं या ठिकाणी त्यांनी मुद्दाम आठवण करून आपल्या गुरूंचं या ठिकाणी पूजन करण्यासाठी म्हणून स्वतः या ठिकाणी दयानंद सोपटे आलेले आहेत. ते एक चांगले सत् शिष्य आहेत किंवा शिष्योत्तम आपण त्याला म्हणतो तसं. कुठेही जरी आम्ही चार चौघामध्ये दिसलो तरी सुद्धा ते स्वाभिमानानं सांगतात की माझे गुरु जे आहेत या गुरुमुळंच मी या चांगल्या गोष्टीकडे जाऊ शकलो किंवा चांगला घडवू शकलो, आम्हाला घडवणारे आहेत असं म्हणून नेहमीच उल्लेख करतात. आणि त्यामुळं त्यांच्याबद्दल आम्हालाही तसाच आदर आहे, आपुलकी आहे, प्रेम आहे आणि हे आमचं चिरंतन राहणार आहे.
आज गुरुपौर्णिमा, त्या गुरु गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं सर्वांना शुभेच्छा व्यक्त करतो. आणि खरं म्हणजे आजच्या या शुभदिनी मी माझं भाग्य समजतो की माझे दोघेही गुरुजी, मला एक अभिमानानं एक सांगू इच्छितो, कारण सरांसुद्धा उल्लेख केला ते म्हणजे ज्यांच्यानी ही मूर्ती घडवली, ज्यांच्यामुळे मी इथपर्यंत पोचलो. कारण सरांना माहीत आहे, एकदम गरीब घराण्यातून मी, म्हणजे सगळं सांगण्याची गरज नाही, एकदम गरीबातले गरीब कुटुंबातून वर आलेला माणूस, पण खरी साथ दिली माझ्या दोन्ही गुरुजनांनी, ज्याच्यामुळे पाचवी ते एस एस सी तुमच्याच इथं गावात विद्याप्रसार हायस्कूलमध्ये शिकलो. त्याच्यानंतर पुढचं शिक्षण घेता घेता मला वाटतं देवानं नशिबात लिहिलं होतं की राजकारणाच्या माध्यमातून जनतेची काही ना काहीतरी थोडी सेवा व्हावी, पण हे सगळं घडलं फक्त त्या दोघे माझे जे गुरुजी आहेत त्यांच्या आशीर्वादानं. परत एकदा मी परमेश्वरा परमेश्वराशी मागणी मागतो की अशा माझ्या या गुरुजनांना उत्तम असं आरोग्य आणि भरपूर आयुष्य देवो, जेणेकरून माझ्यासारख्या शिष्याकडून त्यांची कितीतरी आणखी पुढे वर्ष त्यांच्या आशीर्वाद घ्यायची मला म्हणजे प्रामुख्यानं आजच्या गुरुपौर्णिमेच्या दरवर्षी येतो त्या दिवशी त्यांचा आशीर्वाद घेण्याची मला संधी आहे.